राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील दहन केले या प्रसंगी महाड येथील चौदार तळ्यावरती डॉक्टर आंबेडकर यांचे छायाचित्र असलेले पोस्टर त्यांनी फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला जितेंद्र आव्हाड यांच्यावरती अॅक्ट्रेसिटी अॅक्ट कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा जितेंद्र आव्हाड यांनी राज्यात अशांतता पसरवण्याचे तसेच सामाजिक भावना दुखवण्याचे काम केले आहे या गैरकृत्याचे काम करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करावी अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडया यांनी जामनेर उप पोलीस निरीक्षक दीपक पोटे यांना निवेदनाद्वारे दिले आली आली आज जामनेर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस सामाजिक न्याय वाद यांच्यातर्फे नवतंकी बाज आव्हानाच्याबद्दल आम्ही निषेध नोंदवला आहे आणि प्रमुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जामनेर तालुक्याच्या या पोलीस स्टेशनामध्ये आम्ही निवेदनद्वारे अशी मागणी केली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे प्रत्येक समाजाला न्याय मिळाला आहे तशा महामानवाबद्दल असं त्यांनी गैरकृत्य केलं आहे याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण जर झाला कसा वाईचा आनी आनी पुलीश्टे, पुलीश्टे, पुलीश्टे आनी तर कसं व्हायचं आणि एका लोकप्रतिनिधीने हे केलं आहे म्हणून शासनाकडे सुद्धा आणि पुलिसच्या पोलिसांच्या माध्यमातून निवेदनद्वारे आम्ही अशी मागणी केली आहे त्यांच्यावर ॲक्टर सीटी दाखल करून आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे महाराष्ट्रभर जळगाव जिल्ह्यात आणि जामने तालुक्यात सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू आज असं म्हणाले की भ्रष्टबुद्धी नेत्यानं जितेंद्र आव्हाड या ठिकाणी महामानव बाबा आंबेडकरांनी स्वच्छ दलित लोकांना ज्या ठिकाणी महाविद्या चौदाचा पाणी फुलं त्याच ठिकाणी जाऊन जितेंद्र आवड यांनी डॉक्टर बाबा आंबेडकरांची प्रतिमा फाळण्याचं काम केलेलं आहे अशा जितेंद्र आव्हाडांचा आम्ही निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर जे काही शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये के सरकारांनी शिक्षण मंत्री शालेय मंत्री यांनी काही जो श्लोक तो शाळेच्या चित्रामध्ये ॲड केलेला आहे त्याचाही आम्ही सुद्धा निषेध करतो संविधानासारखे मोठे मोठे काळजी पंडित सारखे मोठे मोठे होणारे विषय हे शालेय शिक शाळेमध्ये जर शिकवले गेले तर त्यामधून काळजी पंडित निर्माण होतील हे श्लोक तुम्ही शाळेमध्ये टाकल्यावर तुम्ही त्यात काय शिकवणार मुलांना तेच आज पहिल्यापासून समाजासाठी किती घातक आहे हे आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे कारण आज ते श्लोक जर तुम्ही शाळेमध्ये शिकवणार तर मुलावर त्याचा काय परिणाम होणार आहे त्यामुळे मी दीपक के सरकार यांचाही सुद्धा जाहीर निषेध करतो आणि भ्रष्टबुद्धी असलेल्या जितेंद्र आवडाचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो तर